जयसिंगपुरातील देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार मागासवर्गीय सोसायटीतील जागेचे झालेले व्यवहार, जे काय झालं ते तुमचे सासरे आमदार अशोकराव माने यांना विचारून घ्या. तर माजी नगराध्यक्षा नीता माने यांनी केलेलं वक्तव्य अज्ञानपणातून करतात असा घणाघाती प्रतिउत्तर माजी नगरसेवक बजरंग खामकर यांनी दिलंय. तर उद्या 11 वाजता आमदार अशोकराव माने तसेच नगराध्यक्ष नीता माने यांनी गल्ली नंबर 7 मध्ये या, तिथं सर्वांच्या समोर दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल असं आवाहन दिलंय. आज जयसिंगपुरात जयसिंगपूर विकास आघाडीचे प्रचार शुभारंभ झाला. यावेळी माजी नगराध्यक्षा माने काय म्हणाल्या पहा.
करून देतो म्हणून गेले 8 वर्ष सांगायला लागले. माझे सासरे सन्माननीय आमदार, त्यांनी मी निवडून आल्याबरोबर सांगितलं होतं, राजीव गांधीची जी आपली नगरची जी जमीन आहे ती बापूंच्या एका संस्थेच्या नावाने आहे, ती पूर्णच्या पूर्ण जमीन घ्या आणि आमच्या संपूर्ण झोपडपट्टी वासियांना त्या ठिकाणी ती जमीन वाटून द्या. हे 8 वर्षापूर्वी बापूंनी कुठलीही बातमी किंवा ऍडव्हर्टाइजमेंट न करता सरळ बोलून दिले होते, कुणालाच माहित नाही. आमची चर्चा झाली होती, मी होती त्या चर्चेला सोबत. परंतु काय झालं, काय झालं त्या जमिनीचं तुम्ही कधी कोणी विचारलं का? परस्पर एका मोठ्या स्वतःला नेता समजणाऱ्या माणसाने, यांच्या बागेतलं कर्ज काढून स्वतःचं हॉटेल काढलेल्या माणसाने त्या ठिकाणी येऊन राजीव गांधीची नगरची आपली जमीन स्वतःची समजून विकून टाकली व गोरगरिबांकडनं 5-5 8-8 10-10 लाख घेतले. श्रीमंतांना फसवलं तर कधी कधी एक वेळा वाईट वाटणार नाही, परंतु गोरगरिबांचा एक पैसा देखील जर तुम्ही खाल्ला तर ती हाय तुम्हाला आयुष्यात सोडणार नाही. ही गोष्ट आज आपण करून दाखवायची आहे. अशा प्रवृत्तीची.
यानंतर माजी नगरसेवक बजरंग खामकर यांनी माध्यमांशी बोलताना टीकेचा खुलासा केला.
आज जयसिंगपूर विकास आघाडीचा जो मेळावा झाला त्या मेळाव्यामध्ये जयसिंगपूरच्या माजी नगराध्यक्षा ज्यांना आम्ही निवडून दिलो होतो ताराणी आघाडीतून, त्यांनी आज एक अज्ञातपणातून एक वक्तव्य केलेलं आहे, ते फार चुकीच्या पद्धतीने केलेलं आहे. राजीव गांधी नगरमधील रत्नाप्पाण्णा कुंभार मागासवर्गीय सोसायटीमध्ये ज्या प्लॉट संदर्भामध्ये त्यांनी आज वक्तव्य केलं आहे त्या वक्तव्यासंदर्भामध्ये माझा कोणताही व्यवहाराशी संबंध नाही आहे. आणि सदरच्या व्यवहाराशी जे प्लॉट घेतलेले आहेत व त्यांनी त्यांच्या सासरे व विद्यमान आमदार अशोकराव माने बापू व त्यांचे सहकारी यांना उद्या सकाळी 11 वाजता राजीव गांधीनगर गल्ली नंबर 7 येथे घेऊन येऊन आणि या गोष्टीचा जे प्लॉट आता त्यांनी घेतलेले आहेत ते त्याचे पैसे कोणी घेतले, ते प्लॉट कोणी विक्री केली ह्याचा सर्व खुलासा उद्या सकाळी 11 वाजता त्यांनी यावे या आणि दूध का दूध पाणी का पाणी संपूर्ण राजीव गांधी नगरवासियांना माझी विनंती आहे, आपणही यावे. या गोष्टीचा चुकीच्या पद्धतीने स्टेटमेंट करून लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि माझे त्यांना आव्हान आहे की उद्या सकाळी त्यांनी 11 वाजता राजीव गांधी नगर गल्ली नंबर 7 येथे येऊन या गोष्टीचा खुलासा करावा आणि कोण चुकीचा आहे आणि कोण चुकीचा व्यवहार केला आहे हे दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल.
आमदार माने यांचं नाव आल्यानं अनेक वाद निर्माण होणार असल्याचे दिसतंय, परंतु आज बजरंग खामकर यांनी दिलेलं आवाहन नीता माने यांनी स्वीकारून सासरे आमदार अशोकराव माने यांच्यासोबत राजीव गांधी नगरात येतात का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.